SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. सोलापूर जिल्ह्यातील मलिकपेठ येथे तरुणाने गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना रविवारी अठरा तारखेला समोर आली. या घटनेचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. त्याने अज्ञात कारणाने राहत्या घरातील सिलिंग फॅनला गळफास घेऊन जीवन संपवले. विशाल हरिदास वगैरे, वय बावीस, राहणार मलिकपेठ असं मृत युवकाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल वगैरे हा आईसोबत मलिकपेठ येथे वास्तव्यास होता. रविवारी सकाळी आई आणि आजी मोहोळ येथे दवाखान्यात गेले असता विशाल हा एकटाच घरी होता. घरी कोणी नसल्याचा अंदाज घेऊन दुपारी साडेबारा वाजता च्या सुमारास घरातील सिलिंग फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेतला. आई आणि आजी मोहोळहून परत आल्यानंतर दवाखान्यावरून घरी परत आल्यानंतर पाहतात तर दरवाजा लावलेला दिसला. घराची खिडकी उघडून आत पाहिलं असता सिलिंग फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर नागरिकांच्या सहकार्याने गळफास सोडून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. याबाबत मोहोळ पोलिसांमध्ये मयत विशाल वगैरे याचे मामा हनुमंत उत्तम बंडगर यांनी फिर्याद दिली. या घटनेचा अधिक तपास मोहोळ पोलीस करतायत.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.